नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी एक नवीनच यूट्यूबर आहे, आत्ता दोन तीन महिने झालं चालू केलेलं आहे. खास नवीन यूट्यूबरसाठी ही माहिती आहे, कारण आज आपण यूट्यूबचं ज्यावेळेस आपण चॅनल उघडतो त्यावेळेस आपण सगळ्या गोष्टीतून एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम करण्याचं पहिलं आपण टार्गेट ठेवतो. पण मित्रांनो, त्याच यूट्यूबवरती असे काही व्हिडिओ आहेत की जे तुम्हाला साडेतीन हजार पाच हजार रुपयामध्ये चार हजार वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्रायबर देतात. मी खूप व्हिडिओ सर्च केले, पाहिलं, पण अक्षरशः ते खोटं आहे. ते सबस्क्रायबर वेबसाईटवरून देतात, पण आत्ता यूट्यूबने जस्ट म्हणजे याच एप्रिलच्या अगोदर असेल, साधारणतः मार्चमध्ये जेही काही वॉच टाईम होते, फेक वॉच टाईम, म्हणजे की समजा तुम्हाला जर अर्ध्या तासाचा एक तासाचा व्हिडिओ असेल, त्यांनी चार हजार तास चालवला त्या पी सीवरती, तर तो अपलोड व्हायचा आणि तुमचा चॅनल फुल मॉनिटाईज व्हायचा. पण आत्ता तो प्रकार बंद आहे. कृपया माझे सर्व नवीन यूट्यूबर्सला विनंती आहे की कुठल्याही फेक व्हिडिओमध्ये तुम्ही कुणालाही एकही रुपया देऊ नका, कारण ते नंतर तुमचा फोन उचलणार नाही, तुमचा मेसेज पाहणार नाही. असे बरेच कलाकार आहेत जे आपल्याच भारतामध्ये आहेत. आता मी कुठल्या पर्टिक्युलर एखाद्या राज्याचं नाव घेणार नाही. दोन तीन लोकांनाही मी फोन करून कन्फर्म केलं की त्यांनी सांगितलं की वॉच टाईम यूट्यूबने बंद केलेला आहे. यूट्यूबवर असे काही लोक दाखवतात की हा माझा सेटअप आहे, हे माझे पंचवीस पन्नास पी सी, मी हे करून देतो ते करून देतो. पण त्याच्यातल्या एका माणसाने मला स्वतः पर्सनली सांगितलं की दादा असं काही नाही आहे, आता ते सर्व काही बंद झालेलं आहे. यूट्यूबने त्याच्यावरती रिस्ट्रिक्शन आणून यूट्यूबने ते अपलोड अपडेट केलेलं आहे की व्हर्जन, की कुणी अशा फेक वॉच टाईम आणता कामा नये. म्हणून माझी सर्व नवीन यूट्यूबरला विनंती आहे की आता तुम्हाला स्वतः झगडून व्हिडिओ काढून तुमचा वॉच टाईम पूर्ण करायचा आहे, की तुम्ही कुठलाही शॉर्टकट बघू नका. एक वेळेस सबस्क्रायबर कसे तुम्हाला मिळू शकतात, एकदा हजार झाल्यानंतर यूट्यूब तुमचं इम्प्रेशनही वाढवते. त्याच्यामध्ये काय होतं की तुमचं यूट्यूब जास्त लोकांना प्रमोशन करतं, अशा बऱ्याच काही कंडिशन्स आहेत त्याच्यामध्ये. तर त्यामुळे तुम्ही या फेक व्हिडिओच्या नादी लागू नका, शॉर्टकटच्या नादी लागू नका. आणि सबस्क्राईब जरी भेटले तरी ते डेड असतात, म्हणजे ते काही तुमचा व्हिडिओ पाहत नाही, त्यांच्यापासून तुम्हाला काहीही फायदा नाही. होता येईल एवढं तुमच्या फेसमध्ये कसलेही व्हिडिओ असतील, कुठल्याही कार्यक्रमाचे व्हिडिओ असतील, जास्तीत जास्त व्हिडिओ टाका आणि वॉच टाईम तीनशे पासष्ट दिवसामध्ये चार हजार करण्याचं ध्येय ठेवा. जास्त वेळ घेत नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.